या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. आमदार देवेंद्र भुयार मित्रपरिवार व उत्सव इव्हेंट समितीतर्फे आयोजित भव्य दहीहंडी उत्सव गोविंदा गोपाळाच्या उपस्थित मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वरुड शहरातील मुख्य चौक समजल्या जाणाऱ्या केदार चौक परिसरात या भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन केल्याने नागरिकांची मोठी गर्दी केदार चौक परिसरात जमलेली होती. दहीहंडी उत्सवात दहीहंडी एका उंचीपर्यंत नेण्यात आली. मग हंडी फोडण्यासाठी तरुण मंडळामध्ये स्पर्धा रंगली. जे गोविंदा पथक सर्वाधिक थर लावत कमी वेळात हंडी फोडणार त्यालाच बक्षिसाची रक्कम मिळणार. प्रथम पारितोषिक 51,000 रुपये देण्यात आलं, तर द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये व सहभागी गोविंदा पथकाला प्रोत्साहनपर 5,000 रुपये पारितोषिक देण्यात आलं. यावेळी मंचावर उपस्थित आमदार देवेंद्र भुयार यांनी वरुड तालुक्यातील रील स्टार यांचा सन्मान केला. मोबाईलच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्याचा एक सोपा सहज मार्ग प्रत्येकालाच उपलब्ध झाला आहे. बहुतेक तरुण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत. त्यातल्या त्यात वेगवेगळ्या प्रकारचे रील्स तयार करतात आणि आपल्या वरुड शहराची अनोखी ओळख निर्माण करतात. त्यामुळे आमदार देवेंद्र भुयार यांनी रील स्टार यांचा सन्मान केला.